बापरे वर्षा, तुझ्या व्हिडिओची एवढी अटॅचमेंट झाली आमची, ती दररोज रात्री पाहिल्याशिवाय असं करमतच नाही.
हा. हो का?
एक व्हिडिओ दोनदा तीनदा पाहत होतोच आम्ही.
अरे, सव्वीस जानेवारी.
Celebration of Republic Day. थंडी लय आहे बाबा.
किती वाजलेत?
सहा
होय.
साडे.
सव्वीस जानेवारी आणि सकाळचं वातावरण पाहू शकता पहाटेचं. गुरुजींची तयारी चालली आहे. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या भरभरून अशा खूप खूप शुभेच्छा. मग फ्लॅग होस्टिंगसाठी रेडी झाला गुरुजी?
फ्लॅग होस्टिंग नाही हो मॅडम.
कसं हो मग, काय काय आहे?
आज ध्वज फडकावला जातो.
होय.
आज ते पंधरा ऑगस्टला त्या दिवशी ध्वज ध्वजारोहण केलं जातं.
हं. म्हणजे फ्लॅग होस्टिंग आपण म्हणतोय की सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला करतात.
नाही नाही,
हां
ज्यावेळी भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टला, त्यावेळी अनेकांचं बलिदान गेलेलं आहे आणि त्याच्या सन्मानार्थ पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ब्रिटिशांनी त्यांचा युनियन जॅक खाली घेतला आणि त्याचवेळी भारताचा तिरंगा वर चढवला.
हां हं. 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 हं.
हा वर चढवण्याचं काम पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी केलं.
हं.
त्यावेळेस त्यापासून प्रथा पडली की पंधरा ऑगस्टला पंतप्रधानांनी ध्वजारोहण करायचं आणि सव्वीस जानेवारीला आपण संसदीय शासन पद्धती स्वीकारली.
हं. फ्लॅग होस्टिंग.
अध्यक्षीय शासन या दोन्हीचं कॉम्बिनेशन असल्यामुळं राष्ट्रपतीला महत्त्व दिलं गेलं संघ शासन पद्धतीत, म्हणून सव्वीस जानेवारीला राष्ट्रपतीच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं.
हं, हं.
पण तिथं नेऊन फडकवला जातो वर, हा वरच ध्वज फडकावला जातो.
हं. लाल किल्ल्यावर. मग त्याला फ्लॅग फॅटरिंग असं म्हणतात आणि फ्लॅग होस्टिंग.
हम्म असं म्हणतात. असा फरक आहे दोन्ही.
म्हणजे कित किती गोष्टीत आपण अज्ञान असतोय बघ.
बघितलं तर बऱ्याच गोष्टी बारीक आहे.
होय का?
आज भारताच्या स्वातंत्र्याचा इतिहास सांगायचा नाही भाषणामध्ये ह्याच्यात, तर आज संविधानावर महत्व द्यायचं.
हम्म. हम्म. प्रजासत्ताक आपण स्वीकारलं त्याच्या
हम्म प्रजेस प्रजासत्ताक म्हणजे काय, गणराज्य म्हणजे काय, हे जोपासण्यासाठी काय करावं,
म्हणजे स्पीच मध्ये सुद्धा देताना मुलांना ह्याच गोष्टी द्यायच्या.
हा फरक आहे. Tryst with destiny.
हा हा चालेल. उठ श्री, चला आज सव्वीस जानेवारी आहे, उठा.
उठा उठा.
थंडी लय आहे बघ, व्यवस्थित जा. थंडी लय आहे थंडी.
की कपडे घालायचे तुम्हाला, जायचंय ना? जायचं शाळेत? चला मग उठा उठा.
हो.
सगळे उठलेले असतात. पिल्लूची पहिली सव्वीस जानेवारी असेल. प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तापलं पाणी.
चला मग आंघोळ घालते.
तर आता मी पटकन शंभू करताना तयार होतो. तर मी तयार झालो.
आणि केस कुणी विंचरायचे? कशी रडायली बघ मला, घे घे म्हणून, है ना?
हं.
आगाऊ झाली रे लय.
ए
अगे कुठं हसायली?
हसती लढती सगळं करती.
पाडतोस का तोच तो बा? हा धर पाड. कॅप घालणार असताना तर पहाटे तीन पासून मॅडम जागे असतात आणि त्याच्यामध्ये आज श्रीला जर असं लवकर आवरायचं होतं शाळेत जायचं म्हणून, तर मी त्याला थोडा वेळ देत होते, तर तिचं रडणं काही थांबत नव्हतं. आईच्या मांडीवर असून पण तिचं चालूच होतं. हे हँकी घेऊन जा.
किस्सा असला तर खिशात ठेवा.
आणि नियमितपणे ती तीन साडेतीनला उठतेच उठते बरं का, त्याच्यात कसलाही एक्सक्यूज नाही. म्हणजे त्या अगोदर थोड्या वेळापूर्वी जरी तिला झोपू घातलं असेल तरीही ती उठणारच, तिचा नियमच ठरलेला आहे तो. तर आता श्रीला मी गंध लावत होते, तर तो म्हटलेला की मला वरती अर्धा चंद्र लाव जो सॅफ्रॉन कलरचा असेल, त्यानंतर मग व्हाईट आणि त्यानंतर सगळ्यात खाली ग्रीन आणि मध्येच एक ब्ल्यू कलरचं अशोक चक्र जे आहे तर त्याचं सिम्बल म्हणून तो रंग पण मला इथे गंधामध्ये ॲड करून द्या. आणि ही कॉन्सेप्ट सर्वस्वी त्याचीच होती बरं. थोडं
हा हा हा.
ग्रीन
हं.
हां यायला का? याच्यामध्ये ब्ल्यूचा एक डॉट देते, व्हाईटमध्ये ब्ल्यू ना.
हम्म.
उघडत बी नाही ते बाटली बी.
हां, तिला शांत करून मगच आईच्या मांडीवर दिलं होतं, तरी सुद्धा किती बोलतीये ती तुम्ही ऐका आता.
ए आया
तर चला मी जाईल. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मारले.
मामीला पण बाय करा, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दे मामीला. मन मामीला प्रजासत्ताक.
बाय. प्रजासत्ताक दिनाच्या तुला शुभेच्छा.
Thank you मामी.
Thank you. चला बाय.
जावा आता. बाय श्री.
बाय.
गेला की शाळेला
मा आई.
तिथं.
बापरे वर्षा.
मस्त एकदम छान छान वाटलं.
अवतारात मी एकदम वरती बाळाला ऊन देत होते थोडस, म्हटलं काय आवरलेलं पण नव्हतं.
हा, हा. हम्म, खूप भेटायची इच्छा होती तुला खूपच, माहिती का?
होय.
म्हणजे आता मी सासूबाई सासू थांबलेत गाडीत.
अच्छा अच्छा.
हा, म्हणलं जात जाता नाही म्हणलं मी भेटून येते.
नाही, बरं झालं ना आलात.
मस्त मस्त, छान.
कशा आहात?
दोन वेळेस येऊन गेले होते मी आधी.
होय. मला वहिनी बोलल्या होत्या, त्या मला एकदा कुठेतरी बस स्टँडच्या तिथे पण भेटल्या असं म्हटलेलं.
हा हा हा
लातूरला जाते रक्षाबंधनच्या वेळेस.
हो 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 हो.
हा, तर मला म्हटलेल्या त्या खूपदा म्हणजे विचारतात, आज योग आला फायनली.
आज योगाला तेच म्हणलं मी यांना, म्हणलं भेटणारच, म्हणलं मी जाणारच.
बसा ना, चहा घेऊन जा, बसा बसा की थोडस कमी.
अं,
आणि सडनली ताई आल्यात.
छान छान.
माझं थोडंसं एडिटिंगचं पण काम सुरू होतं, शिवाय पिलूला ऊन पण द्यायचं होतं म्हणून मी गेलेली, तेवढ्यात त्या आल्या.
हम्म, हम्म.
आणि खरंच खूप छान वाटलं मनापासून की म्हणजे एवढी आठवण काढून वेळेत वेळ, प्रत्येकाच्या आयुष्यात बिझी स्केड्युल्डमध्ये हे असतं, तेवढ्या व्यस्त याच्यामध्ये कुणासाठी तरी आपण वेळ देतोय तर हे जास्त मॅटर करतोय की नाही.
तुझ्या व्हिडिओची एवढी अटॅचमेंट झाली आमची, ती दररोज रात्री पाहिल्याशिवाय असं करमतच नाही.
हा, हो का?
एक व्हिडिओ दोनदा तीनदा पाहत होतोच आम्ही.
अरे बापरे, नाही thank you. तुमच्यासारखे सगळे म्हणजे कुटुंबातले माणसं आहेत म्हणून करायला हुरूप येतो खूपदा. म्हणजे असं एक्झर्शन झाल्यासारखं होतं, कारण बाळाचं, स्त्रीचं प्लस माझं हे सगळं करताना धावपळ पण होते.
हो.
पण मला परत परत असं जेव्हा कमेंट्स येतात ना, आजचा ब्लॉग का आला नाही, तुझी तब्येत तर ठीक आहे ना, किंवा बाळ व्यवस्थित आहे ना, इतकं छान विचारतात. त्यामुळे मग असं वाटतं की नाही, आपल्याला केलं पाहिजे, यांच्यासाठी तरी केलं पाहिजे.
आम्हाला करमत नाही व्हिडिओ नाही आला की.
नाही, खरंच खूप छान वाटलं तुम्हाला. तुमचं नाव कसं?
नाही, अं, आरती, आरती कोंडेकर.
अच्छा
हा, मुरुडला माझं अं, सासर आहे.
अच्छा,
हा, आणि औरंगाबादला आमची वाळूजला फॅक्टरी आहे.
हो का?
हा.
अरे बापरे, खूप छान वाटलं खरं सांगू म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे. आईचा आताच रेसिपी.
अरे वा, छान झाली फायनली भेट.
हो, फायनल झाली बरं का.
मस्त वाटलं मला, छान वाटलं.
हो, यशवंत हा.
हो.
कुणीकडे गेलतो इकडे, कसं काय आज?
आता मी चालले बँगलोरला.
बसा
बरं बरं बरं.
हा, ते सासूबाई सासू मुरुडला. हो
बसता येत नाही तिला थोडस, तुम्ही पण
जाईल
तुम्ही बसा ना.
बसा ना.
हो. किती गोड ना. अरे वा, छान छान छान.
लय गोड आहे.
ओ
कशी हसतेय,
लय हसतंय ओळख लागत नाही, काही नाही.
ओहो, आहा, किती गोड पिल्लू. छान.
केवढं गोड हसायली, जसं काही ओळख आहे हिच्या अगोदर.
हो ना, खूपच गोड हा, खूपच गोड. छान छान वाटलं हो भेटून एकदम.
बसा, चहा घेत.
वर्षू संध्या उगा
हो, डिफरंट आहे.
हा
ती तीच करीत बसता तुम्ही, तर असं करीत जावा.
हा. आपल्या इथं डिझाईन नसते की एवढी,
नाही, व्हरायटी
हा.
सेम
नाही पण बघ
छान.
डिझाईन असते ना.
ना, marathi किती छान वाटायली सगळं
आपल्या मुरुडमध्ये खूप लिमिटेड असतं ना
हा.
लिमिटेड आहे मुरुडमध्ये.
काम.
हा, नाही नाही,
खरं आहे का? हा, हा. छान
पण ते
आर्टिफिशियल ते.
आहे पण बरं का, खूप छान दिसायले.
हो हो, ते नथीचं फार आवडतात मला छान आहे वर्षा, खूपच गोड आहे बरं.
वेगळं वेगळं घालायला ना.
त्यांच्यावर गेले का माझ्यावर?
तुझ्यावर
खरं.
तुझ्यावर आहे. मस्त मस्त.
भजन करते बरं का ती तशी अशी हात धरून टाळ्या वाजवते.
हो हो हो.
आजी अभंग म्हणते ना.
खूप भेटायची इच्छा होती मला, झाली पूर्ण आज इच्छा.
का झाली पूर्ण इच्छा?
झाली इच्छा
हो.
आणि ते एक
पूर्ण वर्षा.
आणि
अटॅचमेंट असते ना की आपल्या भागातलं कोणतरी आहे, हे खूप जास्त हे असतं.
हो हो हो
हो, माणसाला ते आतुरता
हो
काय झालं काय झालं?
लागते बरं का.
हो
आतुरता लागती माणसाला त्या गोष्टीची, आपल्या भागातलं,
हा,
हो.
आपल्या
मग मग
तेच की.
एरियातलं, आपल्या जवळचं, हो नात्यातलं सुद्धा
आपलं नातं नातं जोडलं गेलं आपलं.
हम्म.
असं वाटतंय माणसाला.
हो ना.
आणि भेटल्यावर आनंद गगनात मात नाही असं काम आहे ती.
सासूबाईंना भेटून आपण त्यांना खूप आनंद होईल तुम्हाला भेटून.
हो.
सांगितलं नाही ब्लॉग मध्ये मी काय बदल करावा थोडं काही, तुम्हाला असं काय वाटतं की काय सुधारणा केल्या पाहिजेत मी माझ्या?
नाही नाही, असं ब्लॉग मध्ये तर असं वाटत नाही म्हणजे तुझं एकदम
एकदम आपले रॉ असतात ब्लॉग, म्हणजे जे आहे ते.
नाही नाही खूपच सुंदर आहे माहिती का, म्हणजे अप्रतिम क्वालिटी आहे तुझी याची. सुधारणा करण्यासारखं तर असं मला तर नाही काही वाटत.
हा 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 हा.
नाही खरंच खरंच म्हणजे मला इतके त्याच्यात इन्व्हॉल्व झालेली तुझ्या व्हिडिओमध्ये मी. नाही मी मला वाटतं दीड दोन वर्षाखाली पाहिलेला आहे तुझा व्हिडिओ.
होय.
हा, मग तिथूनच मला ते कळालं की तुझा ते हे तू ढोराळ्याची आहेस,
हा हा.
होय.
लांबचा ना लांबचा ना. मग तिथून माझी अटॅचमेंट तुझ्या बाबतीत वाढत गेली. मग असे पाहत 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 व्हिडिओ आता हे आता इथपर्यंत आली.
होय.
होय. म्हणजे असंच family ट्रिप होती का व्हिएतनामला तुमची?
हा, family ट्रिप होती.
अच्छा, आता कुठे जायचंय?
हम्म. म्हणजे पस्तीस चाळीस जण गेलो होतो आम्ही, म्हणजे यांचा ग्रुप होता.
अच्छा. हा हा.
आता बेंगलोरला एक्झिबिशन आहे आमचं फॅक्टरीचं.
हो का?
हं.
हा,
कशाची फॅक्टरी आहे म्हटलं?
गेजेस बनवतात, स्लिप गेज.
अच्छा अच्छा, मस्त आहे ना.
हा, माझा छोटा मुलगा ह्याला असतो मँगलोर, मणिपाल.
ओके. हा हा हा.
हा, तिथून मग त्याला भेटूनच येऊ आम्ही.
शिकवतो का काय नाही काढला इकडे कंपनी वगैरे काढली काय?
हा,
शिक्षण शिकतो.
कंपनी आहे त्यांची.
आपले ब्रँचेस खूप आहेत आपले, म्हणजे जर्मनीला पण आमची ब्रँच आहे
हम्म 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 हम्म.
बरं बरं.
केसीपीची, हा
हां.
होय.
कंपनीची.
होय का?
तरी
झोपताना असं व्हिडिओ आला का नाही ते चेक करत असते मी. अरे वर्षाचा व्हिडिओ आला म्हणलं की निवांत आपलं वर्षाचा व्हिडिओ पाहत पाहतच झोपायचं, आणि तोच व्हिडिओ दुपारी रिपीट पाहायचा.
छान.
अरे बापरे, त्यांना पण माहिती आहे का?
सांगितलं मी यांना.
होय.
वहिनीची दोन वेळ झाली होती भेट.
हो का?
दोघींना.
गावाकडे आले की चुड्या.
हा, ते कंपल्सरी.
हा, ते आहे वचन नाही ना.
आणि आपल्या मराठवाड्यातलं ते आहेच ना.
हो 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 हो.
हा.
मी कोल्हापूरमध्ये नाही पाहिलं हे.
तिकडं कोल्हापुराकडे नाही.
नाही नाही, नको नको. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र.
पडू द्या की. जय
येईन आणि नक्की नक्की.
आता आता वाट पाहते औरंगाबादला. आता आपल्या एक बहिणीचं नातं तयार झालंय छान.
हो हो, मी नक्की येईन. जेव्हा पण मी औरंगाबादला येईन तुम्हाला भेटल्याशिवाय येणार नाही, एवढं तर नक्की. तर ह्या ज्या ताई आहेत त्या daily आपले व्लॉग पाहतात, हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल आत्तापर्यंत व्लॉग पाहिला असेल तर. आणि त्यांची एक्साइटमेंट लेवल, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि हे सगळं पाहून ना मला असं कधी कधी वाटायला लागतं की किती प्रेम करतात हे सगळेजण आपल्यावर आणि खरंच आपण त्या पात्रतेचे आहोत का, हा सुद्धा प्रश्न पडायला लागतो. आणि कुठेतरी खांद्यावरची जबाबदारी अजून वाढली आहे असं वाटायला लागतं. कारण की बघा, म्हणजे माझ्याकडे तुम्ही इतकं पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व म्हणून पाहता आणि मी कधी जर निगेटिव्हिटीमध्ये जातही असेल, कारण की बघा असं कुणीच नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये दुःख नाही किंवा त्रास नाही किंवा कलेश नाहीत. सगळ्याच गोष्टी सगळ्यांच्या आयुष्यात असतात, परंतु मला शक्य होतं आहे तेवढं मी तुम्हाला पॉझिटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच जणींना ते भावतं आणि त्या कमेंटच्या रूपाने मला नेहमीच म्हणजे ॲप्रिशिएट करत असतात. शिवाय काही जणी ज्यांना शक्य होतं ते घरापर्यंत येतात, भेटतात आणि माझ्याविषयीचं त्यांचं मत सांगतात. तेव्हा मी आवर्जून त्यांना हा प्रश्न विचारत असते की मी माझ्या व्लॉगमध्ये किंवा माझ्या दैनंदिन वर्तनामध्ये काय बदल करावा असं तुम्हाला वाटतं, आणि मी तो करायला नेहमीच तयार असते. तेव्हाच तो प्रश्न मी त्यांना करते.
त्यातल्या काही
जणी म्हणतात की सगळं छान आहे, परंतु काही जणी खूप छान व्यवस्थित सांगतातही की वर्षा आम्हाला असं वाटतं की तू तब्येत वाढवली पाहिजे किंवा मग तू स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा काही माझे काही निगेटिव्ह गोष्टी असतील जे त्यांना जाणवल्या त्या खूप गोड शब्दात मला सांगून जातात आणि मी तो बदल नेहमीच करत असते. आणि जेव्हा आपल्याला भेटायला आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो पाहिला ना की असं वाटतं की याच्यासाठी केला होता अट्टहास आणि हा जो प्रपंच मांडलाय त्याचं कुठंतरी फलित किंवा एक पोचपावती अशी मिळते ना, त्यावेळी खरंच हुरूप अजून वाढतो.
बाय पिलू, बाय.
माझी मोठी ताई वगैरे पण अशा हाईटला तुमच्यासारखी जातं, मला लिटरली तसंच वाटतंय की
ताई
कारण अशा हायटेड आहेत सगळे घरात. भेटू आणि Nice to meet you.
चाल चालेल नक्की. okay. चिकू नाही, चिकिया.
चिकी, त्यांना माहित आहे सगळं. चिक्की, चिक्कू, छान वाटलं भेटून. परत या, मी इथं नसले तरी वहिनी आहे, ताई आहे, हक्काने येत जा.
येता जाता यायचं, पाच दहा मिनिटं बसायचं, गप्पा चप्पा.
हो या पुढच्या वेळेस आल्यानंतर चहा घेऊ मग.
हो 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 काकू, आणि या तुम्ही पण औरंगाबादला.
हो नाही हो, येईन येईन. मला पर्यंत चालता येत नाही ग, वाहनात बसाय येत नाही, वरी चढा येत नाही.
हो ना, तेच ना. हम्म.
हम्म.
आता हे तुला दवाखान्यात गेले का, असली फोर व्हीलर करून गेला तर त्याच्यात मला चढता येईल नाही का?
हम्म हम्म.
लय माणसं चांगली असते ती.
या नेक्स्ट टाइम आल्यानंतर.
हं.
खूपच गोड आहे का?
आहेत आहेत.
त्यानंतर केस वगैरे धुवून झाले माझे की लगेचच कपडे धुवायला बसले मी, कारण की बाळ झोपलेलं होतं आणि श्री शाळेला गेलेला आहे, तर तो यायच्या अगोदर माझं हे टार्गेट आहे कंप्लीट करायचं, कारण तो आला की तिला उठवल्याशिवाय काही तो बसत नाही आणि मग माझं काम हातातल्या हातात ठेवून तिला घ्यावं लागतं. म्हणून मग म्हटलं की चला आता पटकन हे आवरून घेऊ. बरं, जवळपास प्रत्येक व्लॉगला एक तरी कमेंट ही असतेच असते की वर्षा तुझ्या हातातल्या ज्या बांगड्या आहेत त्या सोन्याच्या आहेत का, आणि असतील तर त्याची डिझाईन दाखव आणि त्या कितीमध्ये झाल्यात ते सुद्धा सांग, म्हणजे किती तोळ्याच्या आहेत वगैरे. तर ह्या सोन्याच्याच बांगड्या आहेत आणि मध्यंतरी मी बाळासाठी ज्या बिंदल्या केल्यात ना तर त्यावेळीसुद्धा मला खूप कमेंट जास्तीच्या आल्या होत्या, पण ते राहून गेलं. तर सोन्याच्याच बांगड्या आहेत आणि ह्या दोन बांगड्या माझ्या ज्या झालेल्या आहेत ना तर त्या तीन तोळ्याच्या आहेत, म्हणजे दीड तोळ्याची एक, दीड तोळ्याची एक आणि पोघर बांगड्या आहेत, अशा भरीव नाही आहेत. म्हणजे अर्थातच माझं बजेट तेवढं जास्त नव्हतंच, माझं यूट्यूबचं पेमेंट आणि थोडंसं अगोदरच्या काही माझ्या सेविंग्ज होत्या, मी शाळेवरती जॉब करायचे, तर ते काही हे करून मी हे केलेलं आहे. तसं तर तुम्ही सगळेजण खूप प्रेम देता, खूप सुज्ञ आहात आणि माझी परिस्थिती किंवा आम्ही ज्या बॅकग्राऊंडमधनं बिलॉंग करतो ते सगळंच तुम्हाला माझ्या सासरची सिच्युएशन वगैरे माहिती आहे. त्यामुळे कुणी उपरोध आणि काही बोलणार नाही. पण काही असे विघ्न संतोषी लोक असतात ज्यांना कशातही वाईट दिसतं, तर त्या साहजिकच बोलणारच बोलणार की बापरे आणि फक्त तीन तोळ्याच्याच बांगड्या आहेत आणि केवढं मिरवते वगैरे. तर अगदी प्रामाणिकपणे सांगू का, माझं अंथरूणच तेवढं आहे, त्यामुळे मी जास्तीचे पाय पसरूच शकत नाही, कारण की मला माहिती आहे माझा आवाक आहे, तेवढ्यातच मी गोड मानून घेणार आहे. कारण अगदी लंकेची पार्वती काय असते ना, तर ते सुद्धा मी स्वतः अनुभवलेलं आहे. त्यामुळे मला या गोष्टी खरंच खूप दुय्यम वाटतात आणि त्यामुळे मी आहे त्यात नक्कीच समाधानी आहे.
भात खाल्लाय.
किती वेळ? बारा वाजून गेलेस रे.
नवल झालं का रे दोन
दोन प्लेट भात खाल्लाय.
हो का?
प्लेटचा?
नाश्ता केला नव्हतास की तू? तशा तर daily आम्ही वापरतेच, तुम्ही पाहताही व्लॉगमध्ये, परंतु बऱ्याच जणींचं म्हणणं आहे की जवळून व्यवस्थित डिझाईन दाखव, तर व्लॉगच्या शेवटी मी याची डिझाईन तुम्हाला व्यवस्थित दाखवते. चिकू भैयाला इकडे म्हणव दाजाला.
आत्या
कलर फ्लॅगचा कुठं असतोय?
मध्यभागी.
मग या मध्यभागी. व्हाईट ग्रीन, ग्रीन कुठे येणार आज? प्रिया योगा योगानी काय झालंय आज? ऑरेंज.
इंडिपेंडन्स डेला फ्लॅग बनला आमच्या तिघांचा.
होय हा
हे बघ, ऑरेंज, व्हाईट, ग्रीन.
काय आहे?
Republic Day.
Republic Day.
बरं, मग तुम्ही सगळ्यांना आपल्या ट्वेंटी सिक्स्थ जानेवारीच्या म्हणजेच भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणार की नाही? द्या की मग.
तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही काय म्हणाल भारत मातेसाठी?
माता की जय. भारत माता की जय.
जय. वंदे वंदे.
मातरम मातरम.
बरं श्री, मला सांग पांढरा रंग कशाचं प्रतीक आहे?
शांती,
चिकू तू सांग ग्रीन कशाचं?
हरियाली.
व्हेरी गुड. सुजलाम सुफलाम आपला देश आहे की नाही? मला याच्या शीतला म्हणजे शौर्याचं प्रतीक आहे, म्हणून शौर्यानी शौर्य कलर घातलाय, म्हणजे सॅफ्रॉन कलर, कारण तो आपल्या शूरतेचं प्रतीक आहे. आणि रंग सुद्धा आम्ही छान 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 हे केलेत बरं का. बघा इथं फोरहेडला काय केलंय मुलांनी आमच्या, आणि चिकूला केलेलं पण चिकूने ते पुसले आणि गालाला लावले, म्हणजे थोडा छोटा म्हणून समजून घ्या.
ठीक आहे.
तसं तुम्ही चिकीला आमच्या समजूनच घेता नेहमी. <laughs> आणि दाजूचा पण फोरहेडचं बघ किती छान वाटायलंय. आणि इकडे श्री तुझं दाखव फोरहेड. हा खूप छान. तर कसं वाटलं आज तुम्हाला सेलिब्रेशन करून? कसं वाटलं
आम्हाला कानात बोट घालून लय छान वाटलं.
तुला वागू? कसं वाटतंय आज? पप्पा कुठे आहेत तुझे?
शेतात.
हा.
शाळेत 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 शाळेत.
हो, कधी गेलेत? किती मॉर्निंगला गेलेत माहिती का? हा.
आजोबांनी धनुष्य बनवून दिलंय नातवंडांना. हा, चिकूला, श्रीला. होय दाजू, कशाचा अभ्यास करतोस तू?
मॅथ.
मॅथ. आणि श्री तू?
इंग्लिश.
बरं, त्या दिवशी तुझा ट्वेंटीचा टेबल चुकलेला करेक्शन मी सांगितलेलं लक्षात आहे तुझ्या? एकदा म्हणून दाखव बरं ट्वेंटीचा.
Twenty one za twenty, twenty two za forty, twenty three za sixty, twenty four za eighty, twenty five za hundred, twenty six za one hundred twenty, twenty seven za one hundred forty, twenty eight za one hundred sixty, twenty nine za one hundred eighty, twenty ten za two hundred.
Correct, एका दमात. आता ट्वेंटी वनचा करायचा हो. कोण हसत होत रे टेबलच्या? कोण होत रे ती? कोण होत? ही होत का ही होत? कोण होत?
हे काही मी थापटायला बरं का.
<laughs> पोलीचे आणि या पोलीचे, ह्या दोन पोलींचे नाटकं असतात आणि मध्येच का हे हसतंय परत. करा अभ्यास, करा करा करा. आली आली मामी आता. तर इथं पिल्लूचा टमी टाईम झालेला आहे आणि तुम्हाला मी जसं म्हटलं होतं की या अशा बांगड्या आहेत, daily वापरते मी, त्यामुळे तुम्हाला थोड्याशा डल झाल्यासारख्या पण वाटू शकतात. तर मला तरी खूप आवडलेलं आहे आणि अगदी म्हणजे काही दुसरं नाही घातलं तरी चालतं. तसं गावाकडे गेल्यानंतर तीन तरी काचेच्या बांगड्या हातात असतात माझ्या, पण मग मी कोल्हापूरमध्ये वगैरे असेल किंवा ढोराळ्यात तर फक्त हेच वापरते. आणि आत्ता तर ना म्हणजे काही व्लॉगमध्ये मला कमेंट पण आलेलं आहे की हळदी कुंकू लावताना हातात एकतरी बांगडी असायला हवी आणि तुमचं खरं आहे, मी सुधारणा करते आहे, परंतु बाळाचा जन्म झाल्यापासून मी घालायचं कमी केलं आहे बांगड्या. त्याचं कारण म्हणजे तिच्या मानेच्या इथं वगैरे असं करकंडे उमटल्यासारखं किंवा रुतल्यासारखं झालं होतं आणि त्याचा तिला त्रास पण जरासा झालेला, त्यामुळे टाळत होते. परंतु खरंच आहे की हळदी कुंकू वगैरे लावताना किंवा सुवासिनीच्या हातामध्ये बांगड्या असायला हव्यात, त्यानुसार मी त्या त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टी फॉलो करण्याचा प्रयत्न यानंतर सुद्धा नक्कीच करेन. कुठे चुकले असेल तर क्षमस्व. आणि ही अशी डिझाईन आहे, पाहू शकता, अगदी साधी सिंपल आणि दिवसमानासारखी, म्हणजे खूप जास्त बजेट पण नाही आणि आपण थोडेसे पैसे सेव्ह करत राहिलो तर होऊन जातात. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा मला. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि या मागच्या ज्या बांगड्या आहेत ना, तर त्या आहेत माझ्या बांगड्या.